विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक धक्कादायक बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. एकमेकांवर दगडी मारून मारामारी करण्यात आली आहे. यामध्ये वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पुण्यातील सदाशिव पेठ येथील मुरलीधर हॉटेल शेजारील ही घटना आहे. हे दृश्य आपण पाहतोय, गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्रावरती आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, नेमकी ही हाणामारी करण्याचे, मारामारी करण्याचं कारण काय?
जगदीश, पुण्यातील गुन्हेगारी जी आहे ती काही थांबता थांबेना आणि सातत्याने अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि आता वर्दळीचं ठिकाण जे आहे ते पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये अशा पद्धतीने जी आहे ती अक्षरशः गाड्यांची तोडफोड करत दोन गटामध्ये वाद झाला आणि यातून ही सगळी परिस्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
आपण पाहतोय की रॉड आपल्याला पडलेला पाहायला मिळतोय की अशा रॉडच्या माध्यमातून असेल किंवा ह्या फरशा असतील किंवा आपण जर पाहिलं तर हा मोठा दगड पाहतोय की एवढ्या मोठ्या दगडांनी अक्षरशः ही गुन्हेगारी जी आहे ती रस्त्यांवरती सुरू आहे. अगदी गाड्या अशा पद्धतीने ज्या आहेत त्या फोडल्या जात आहेत आणि या सगळ्यामध्ये एक जण जखमी झाल्याची गंभीररित्या माहिती मिळते आणि या गाड्यांवरती जे होते त्यांच्यावरती काही हत्याराने वार देखील करण्यात आल्याची माहिती सध्या प्राथमिकरित्या मिळते.
बर
सध्याच्या घडीला पुणे पोलीस जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि पोलिसांच्या माध्यमातून या सगळ्याचा शोध घेतला जातोय की नेमकं हे प्रकार कशामुळे घडलं आणि कोणी हे घडवलं. परंतु ज्या पद्धतीने ही सगळी दृश्य आपण पाहतोय त्या माध्यमातून आपल्याला समजतंय की ही गुन्हेगारी जी आहे ती कत्ती पराकोटीला पोहोचलेली आहे, कारण का हा सगळा परिसर गजबजलेला परिसर असतो. गजबजलेला परिसर, वाहनं जी आहेत ती सातत्याने या ठिकाणाहून रात्री बारा बारा वाजेपर्यंत सुरू असतात आणि अशा ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी जी आहे ती ही सगळी घटना घडलेली आहे.
रोहन, तुमच्यासोबत काही पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याकडून माहिती मिळू शकते, त्यांच्याशी बातचीत होऊ शकते?
पुणे पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यांच्या निश्चितचपणाने आपण पोलिसांशी देखील हे या सगळ्या संदर्भात थोडीशी माहिती घेऊयात की नेमकं हे सगळं प्रकरण काय घडलेलं आहे, यामध्ये कोण कोण दोषी आहे, त्यांच्याकडून अधिकची माहिती जी आहे ती सध्या घेतली जाते. सर सर नेमका काय प्रकार घडलाय सर? अशा पद्धतीने वाहनांची तोडफोड झाली, नेमका काय प्रकार आहे सर?
कळवतो कळवतो. त्यांना बोलू.
सध्या जे आहे ते ह्या सगळ्याचा तपास यांच्याकडून केला जातोय. सध्याच्या घडीला बोलत जरी नसले तरी ही आपण दृश्य पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी तोडफोड जी आहे ती वाहनांची आपल्याला पाहायला मिळते आणि या दृश्यातूनच समजतंय की मागील काही दिवसांपासून वाहनांच्या तोडफोडीच्या घटना ज्या आहेत त्या सातत्याने शहरामध्ये घडत आहेत आणि त्याच्यावरती अंकुश जो आहे तो कुठेही पुणे पोलीस ठेवू शकत नाहीयेत.
हम्म
आणि सातत्याने आपण कोयते गँग पाहतो, लोखंडी रॉड पाहतो, हे लोखंडी रॉडच्या माध्यमातून ही सगळी गाड्यांची तोडफोड असेल, अशा पद्धतीच्या फरशा असतील, दगडी असतील, ही सगळी अशा मारामारी करून जी आहे ती घटना घडलेली पाहायला मिळते आणि यामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते.
ठीक आहे
परंतु हा प्रकार नेमका कशातून घडलेला आहे, नेमका काय वाद होता की दोन गटांमध्ये ही वादावाद झालेली आहे, याबाबतची माहिती जी आहे ती पुणे पोलीस थोड्याच वेळामध्ये घेऊन देतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
जी रोहन, तुम्ही या बातमीवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.